आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणासंदर्भातील सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्रात मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण लागू करण्यासाठी मराठा समाज हा मागास आहे हे महाराष्ट्र सरकारला सुप्रीम कोर्टात सिद्ध करावं लागणार आहे. मराठा आरक्षणासाठी सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली आहे. ही मराठा समाजाला आरक्षणासाठी शेवटची संधी असणार आहे. त्यामुळे राज्य सरकार या प्रकरणात अतिशय महत्वाची पावलं टाकत आहे. मराठा आरक्षण याआधी मुंबई हायकोर्टात वैध ठरलं होतं, पण सुप्रीम कोर्टात त्या निकालाला आव्हान देण्यात आलं होतं. सुप्रीम कोर्टात मराठा समाज मागास आहे हे सिद्ध न झाल्यामुळे हे आरक्षण टिकलं नाही. पण आता क्युरेटिव्ह पिटिशनच्या सुनावणीवेळी सरकार पुराव्यानिशी मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध करण्याच्या तयारीत आहे. विशेष म्हणजे यासाठी मागासवर्ग आयोगाकडून सर्वेक्षण करून अहवालही तयार करण्यात आला आहे. हा अहवाल मराठ्यांच्या बाजूने असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मराठा नेते Manoj jarange Patil यांची तब्येत बिघडत असली तरी उपचारांसाठी जरांगेंनी नकार दिला आहे. शिंदे सरकारने 20 आणि 21 फेब्रुवारी असं 2 दिवसांचं विशेष अधिवेशन बोलावलं आहे. या अधिवेशनात मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा कायदा करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यासाठीच मागासवर्ग आयोगाला अहवाल तयार झाला असून तो अहवाल सकारात्मक असल्याची माहिती सुद्धा मिळत आहे. फडणवीस सरकारने दिलेल्या SEBC द्वारे मराठ्यांना नोकऱ्यामधील 13% आरक्षण सुप्रीम कोर्टाने रद्द केलं होतं. आता पुन्हा SEBC द्वारे परत त्रुटी दूर करून 13% आरक्षणाचा कायदा होऊ शकतो. आरक्षण रद्द करताना ज्या त्रुटी सुप्रीम कोर्टाने काढल्या होत्या त्या त्रुटी दूर करण्याचं काम करून मराठा समाज मागास आहे असा अहवाल तयार झाल्याची माहिती मिळत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अहवाल सकारात्मक असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मराठा समाज मागास असल्याचा आयोगाचा अहवाल असं कळते. आयोगात 7 सदस्यांपैकी बहुतांश सर्वांचं एकमत असल्याची माहिती मिळत आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.